मी पांडुरंग कदम आपल्या सर्वप्रथम सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो काल दिवसभरात मला फक्त सिलू तालुक्यातूनच नाही परभणी जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र भरामधून या भरा ठिकाणी मराठा बांधवांचे फोन आले त्या सर्वांना माझी चिंता होती या पोलिसां म्हणजे पोलीस बांधवांनी या ठिकाणी त्यांना वरून आदेश आले आता वरून पुरून आलेत ते दादानी काल त्यांच्या सभामध्ये बैठकीमध्ये या ठिकाणी सांगितलं वर म्हणजे त्या ठिकाणी ते गृहमंत्र्यापर्यंत गेलं म्हणजे दादा वर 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 जात या ठिकाणी सगळ्यात शेवटी कळालं की सगळे जे आहेत कारवाया सुरू झालेल्या आहेत त्या कुठून झालेल्या आहेत तर गृहमंत्र्यापासून या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत अशाच प्रकारची एक कारवाई माझ्यावरती सुद्धा या ठिकाणी करण्यात आली होती परंतु या ठिकाणी मी सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो मी सुरक्षित आहे मी माझे व्हिडिओ बनवण्याचं काम यापूर्वी सुरू होतं आणि यापुढेही याच पद्धतीने या ठिकाणी सुरू राहणार आहे या कारवाया केल्याने आम्हाला काही फरक पडणार नाही कारण की आम्ही गरजवंत मराठी आहोत आणि हा सेलू तालुकाच नाही हा परभणी जिल्हा नाही तर या महाराष्ट्रातील तमाम मराठी माझ्या पाठीमाग या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत क्या नाही शंभर टक्के एक मराठा एक मराठा पाहिला असेल आवाज हे फक्त माझे जस्ट त्यांनी मला भेटायला काही करा पण सर तुम्हाला मला भेटायला यावं लागतं त्याच्यामुळं त्यांच्या आग्रह या ठिकाणी आज पुढील भेटण्यासाठी आलेलो आहे आणि माझं हे व्हिडिओ काढण्याचं काम याच पद्धतीने चालू राहील कारण की हा गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांची लेकर आता घिट झालेले आहेत त्यांना केसेस बीसेस काही वाटत नाही त्यांना त्यामुळे आम्ही आमचा लढा या ठिकाणी संविधानिक मार्गानेच लढण्याचा प्रयत्न करत आहोत आणि शेवटपर्यंत या ठिकाणी संविधानिक मार्गानेच लढा लढत राहू दुसरी महत्वाची गोष्ट आज भाग्यनगर नांदेड या ठिकाणी जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादांवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलाय म्हणजे गुन्हा दाखल केलाय तर आम्हाला अशा गुन्ह्यांनी काही फरक पडत नाही त्यांचं म्हणणं आहे की विना परवाना हा कार्यक्रम घेतला याच्या आधी तर आम्ही दोन दोन चार चार वाजेपर्यंत सभा घेतल्या ना त्यावेळेस का गुन्हे नाही नोंद केले तुम्ही म्हणजे तुम्हाला कुठेतरी या ठिकाणी हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करायचा आहे परंतु हा लढा गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आहे त्यामुळे हा काही लढा मोडीत निघणार नाही उलट जसं तुम्ही एसआयटी चौकशी लावायला सुरुवात केली आहे जसं दादावरती गुन्हे लावायला सुरुवात केलेली आहे त्याचबरोबर आमच्यासारखे गोरगरीब गरजवंत मराठ्यांची लेकरं लढाय लागले तर त्यांना रात्री उतरून नेतायत त्यांच्यावरती चुकीचे गुन्हे नोंद करतायत त्यांच्यामुळं काय होईल आम्ही उलटे तळागळामध्ये राहणारे जे मराठे तितक्या पेटून उठणार आहोत हे तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करा एक गरजवंत मराठ्यांचा आहे त्यांना डिवसण्याचा प्रयत्न करू नका तुम्हाला जर लय वाटत असेल ना की आम्हाला काही फरक पडत नाही दहा टक्केमुळे मराठा समाज खूप झालेला आहे तर तो तुमचा गैरसमज आहे तुम्ही जा गावागावामध्ये तळागाळामध्ये राहणाऱ्या मराठा बांधवांच्या भावना जाणून घ्या त्यांच्या मनामध्ये या सरकारच्या विषयी प्रचंड रोष आहे त्यामुळे विनंती आहे कशाला आणि आमच्यावरती गोरगरीब मराठ्यांवरती गुन्हे दाखल करून तुम्हाला काय साध्य भेटणार आहे त्यामुळे तुम्हाला फक्त एवढंच भेटू शकतं आमच्या मनामध्ये तुमच्याविषयी थोडंफार असणारं जे प्रेम आहे ना ते सुद्धा या ठिकाणी संपेल आम्हाला आम्ही हिंदुत्व आमच्या मनामध्ये हिंदुत्व होतं आमच्या मनामध्ये हिंदू समाजाविषयी प्रेम होतं हिंदुत्वाची भावना आमच्या मनामध्ये होते म्हणून कुठेतरी या ठिकाणी आम्ही तुमचे एकशे पाच आमदार निवडून दिले ना मग आता जर तेव्हा आम्ही हिंदुत्वामुळे जर तुम्हाला निवडून दिलं असं आणि आज आम्हाला आमच्या हक्का न्याय हक्कासाठी लढण्याची वेळ आली आणि आम्ही हा लढा लढत असताना जर तुम्ही आम्ही हिंदू असताना सुद्धा केवळ मराठा आहेत म्हणून जर आमच्यावरती या ठिकाणी गुन्हे दाखल करत असाल तर तुम्हालाही थोडंसं आत्मपरीक्षण सरकारला करण्याची गरज आहे आम्ही तुमचे मतदार होतो आम्ही हिंदू होतो म्हणून तुम्हाला या ठिकाणी काही मराठ्यांनी मतदान केलेलं आहे आणि आज त्याच मराठ्यांच्या लेकराला या ठिकाणी जर तुम्ही उचलत असाल चुकीच्या गुन्ह्यामध्ये तर ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी चुकीची आहे पोलीस बांधना बांधवाबद्दल माझा बिलकुल रोष नाही कारण की त्यांना वरून गृहमंत्र्याने आदेश दिलेले आहेत की तालुका लेवलला जिल्हा लेव्हलला जे कोणी मराठे ऍक्टिव्ह आहेत जे मराठा समाजाची लेकरं आहेत जे मराठा आंदोलनासाठी काम करतायत त्यांना या ठिकाणी उचलण्याचं काम तुम्ही करा ते त्यांचं काम करतायत परंतु विनंती आहे अशा चुकीच्या गुन्ह्यामध्ये आमच्या कोर घरी गरजवंत मराठ्यांना कृपया अडकू नये कारण या मराठा समाज भेटून उठलेला आहे आणि याच तुम्हाला जे काही आता तुम्ही कारवाई आहेत ना याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी शंभर टक्के दिसणार आहेत कारण की आपल्या या गुगडी दामणगाव मधून लोकसभेचे किती फॉर्म येणार आहे पाच फॉर्म गुगळी दामणगाव मधून लोकसभेसाठी पाच फॉर्म शंभर टक्के पाडणार आहेत आणि दुसरी महत्वाची गोष्ट या परभणी जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी एक हजार प्लस या ठिकाणी फॉर्म पडणार आहेत त्यामुळे सरकारला विनंती आहे कृपया आपण झडपशाही या ठिकाणी धोरण स्वीधोरण स्वीकारू नये आमचे मित्र आहेत खास पिंपळगाव या ठिकाणी आम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या गावामध्ये सुद्धा या ठिकाणी भेटण्यासाठी आम्ही निश्चितच जाणार आहोत आरक्षणाच्या लढ्यामध्ये प्रत्येक वेळा आमच्या सोबत या ठिकाणी ते खंबीरपणे उभे राहिलेले आहेत फक्त पिंपळगावच नाहीत तर आमच्या धामण गाव मधले मराठा बांधव प्रत्येक ठिकाण प्रत्येक कोणताही जरांगे पाटलांची सभा असेल ही आंदोलन असेल किंवा साखळी उपोषण असेल किती गाव आपल्या गावात किती दिवस साखळी उपोषण चालू होत सत्तर दिवस साखळी उपोषण करणारा गाव आहे खरंच मला अभिमान वाटतो हुगळी दामणगाव येथील मराठा बांधवांचा कि सत्तर दिवस या ठिकाणी साखळी उपोषण चालू ठेवलं होतं त्याचबरोबर आपल्या गावामध्ये किती दिवस होत सत्तर जवळपास ऐंशी दिवस काहीतरी आय थिंक म्हणजे त्यांनी सुद्धा इतक्या दिवस या ठिकाणी आंदोलन चालू ठेवलं होतं आता साखळी आपण थोडीशी आंदोलनाची दिशा वेगळी ठेवली सुरू केलेली आहे आणि त्यानुसार आमचं आंदोलन जे आहे ते याही पुढे चालू राहणार आहे सरकारला विनंती आहे कृपया गोर घरी मराठ्यांच्या लेखनांना चुकीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्याचा प्रयत्न करू नका बिचारे त्यांचा लढा संविधानाच्या मार्गाने लढत आहेत तर कृपया हा लढा अशाच पद्धतीने लढू द्यावा आणि आमच्या जारांगे पाटलावरती गुन्हा दाखल करण्याचा सुद्धा कृपया प्रयत्न करू नये त्यांना अटक करणे ही तही लांबची गोष्ट आहे कारण की ते अटक केलं तुम्हाला काय होते आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे कारण की जर जारांगे पाटलांच्या केसाला जरी धक्का लावला त्या ठिकाणी हा महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर असणारे मराठी सुद्धा या ठिकाणी पेटून उठणार आहेत त्यामुळे सरकारने थोडंसं समजून घ्यावं आणि असे चुकीचे नोंद करण्याचा कृपया प्रयत्न करू नये आम्ही आमचा लढा संविधानाने संविधानाच्या मार्गाने लढत आहोत आणि याच मार्गाने या ठिकाणी लढत राहू एवढंच या व्हिडिओच्या माध्यमात सांगू इच्छितो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराज एक मराठा शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ मनोज जारंगे पाटी तुम आगे बढो है मनोज जारंगे पाटी तुम आगे बढो है धन्यवाद